नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. शौर्या इन्स्टिटयूट अँड पॅरामेडिकल कॉलेजचे संयुक्त स्नेहसंमेलन थाटामाटात झाले संपन्न. umred शहरातील नामांकित शौर्या नर्सिंग इन्स्टिट्यूट व पॅरामेडिकलच्या umred, पवनी, चिमूर आणि समुद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलन स्थानिक श्रीकृष्ण मंगल कार्यालयाच्या सभागृहामध्ये नुकतेच पार पडले आहे. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी भारतीय मानवाधिकार संघटनेचे विदर्भ अध्यक्ष विलास कांबळे हे होते, तर उद्घाटक म्हणून धांडे हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर आशिष धांडे, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर जितेश चव्हाण, संचालक स्वास्थ्य क्लिनिक umred व मानवाधिकार संघटनेच्या विदर्भ महिला अध्यक्षा कल्पना हवेलीकर, शौर्या इन्स्टिट्यूटच्या या संस्थेच्या अध्यक्षा सुरेखा मेश्राम, सचिव श्याम मेश्राम, संचालक व प्रिन्सिपल भारत गणवीर, विशाल दुर्गे, नितीन बोरकर, सचिन बोरकर, श्वेता कुर्जेकर यांची प्रामुख्याने या मंचावर उपस्थिती होती. या संमेलनामध्ये अनेक विद्यार्थिनींनी बहारदार नृत्यांची मेजवानी सादर केली. यावेळी नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनींनी फॅशन शोचेही आयोजन केले होते. संस्थेच्या वतीने आयोजित क्रीडा, शैक्षणिक व सांस्कृतिक स्पर्धेत विजयी चमूंना यावेळी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके वितरित करण्यात आली आहेत. umred, पवनी, चिमूर व समुद्रपूर या शाखेतील अनेक विद्यार्थिनींनी या स्नेहसंमेलनातील सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हर्षा चोपकर, आचल लांबट, पूनम मालके यांच्यासह समस्त कर्मचारी वृंदांनी अथक परिश्रम घेतले होते. आपण पाहत होते जी news. आपल्यासोबत एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, nagpur.